महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
हाय हॅलो, मी धनश्री. Metro Raigad च्या गप्पा टप्पा या नव्या कोऱ्या सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आपल्या कर्तव्याप्रती नेहमी जागृत असणारे अलिबाग तालुक्यातील किहीम गावचे सरपंच पिंट्या गायकवाड आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. पिंट्या गायकवाड ते सरपंच, साधारणतः प्रवास नेमका कसा होता?
नमस्कार, मी प्रसाद सुप्रिया सुधीर गायकवाड आणि सगळ्यांचा लाडका पिंट्या. खऱ्या अर्थाने हा प्रवास चालू झाला तो 2006पासून. माझी बहीण ही ग्रामपंचायत सदस्य हर्षला सुधीर गायकवाड, त्यानंतर माझे वडील हे सामाजिक कार्यकर्ते म्हणून नेहमीच अग्रेसर गावामध्ये, पंचक्रोशीमध्ये आहेत, मराठा समाजाच्या दृष्टीने काम करत आहेत. त्यांच्या माध्यमातून ही प्रेरणा मिळाली. त्यानंतर मला जी साथ मिळाली ती माजी आमदार मधुकर ठाकूर हे आमच्या वडिलांचे मित्र, त्यांनी मला राजकारणामध्ये खरी संधी दिली. तिथून 2018 साली मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलो. त्यानंतर समाजातील तळागाळातील आदिवासी बांधवांचे, गावातल्यांचे प्रश्न हे मी वेळोवेळी सरकार दप्तरी जनतेचे प्रश्न उपस्थित केले आणि सगळ्यांच्या अडीअडचणींच्या मध्ये सुखदुःखात नेहमीच मी जात असतो. माझे वडीलही असतात. ती प्रेरणा घेऊन मी मधुजी ठाकूर यांनी सुद्धा जपलेलं जे सामाजिक नातं ते मी पुढे कंटिन्यू ठेवून समाजामध्ये ते सातत्य ठेवून हे काम आजपर्यंत करत आलेलं आहे. आणि याच्यापुढेही करत असताना राजकारण म्हणून न करता समाजाशी आपण एक सामाजिक भावनेने एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी सगळ्यांशी जोडलेला आहे. राजकारण वेगळं हे सगळ्यांशी माझे सलोख्याचे संबंध आहेत आणि ते संबंध कायम मी टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करतो आहे. कारण की ग्रुप ग्रामपंचायत किहीम म्हटलं तर अलिबाग तालुका नव्हे तर जगाच्या नकाशावरती पर्यटन केंद्र म्हणून त्याची नोंद आहे जगाच्या नकाशावरती. हा लागलेला सगळ्यात मोठा समुद्र किनारा आहे जो जगाच्या नकाशावरती दिसतो आहे आणि त्याची नोंद अगदी किहीममध्ये असलेल्या सर्व पूर्वजांपासून हा ऐतिहासिक आहे. इथे बाजूला असलेला खांदेरी वंदेरी किल्ला जो दिसतोय तोही आरमारा आंग्रे सरकार यांच्यापासून चाललेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये डॉक्टर सलीम अली असतील, त्यांनी पक्षीतज्ञ म्हणून अभ्यास केलेल्या अभ्यासक्रमामध्ये सुद्धा त्यांचे धडे गिरवलेले आहेत. असे सलीम अली ज्यांनी इथे येऊन स्वतः पक्ष्यांचा अभ्यास करून त्याच्यातील नवीन पक्ष्यांचा शोध घेतला आणि त्यानंतर असे प्रमुख जी लोकं आहेत ती ह्या किहीम गावामध्ये वसवलेली आहेत, ती वास्तव्यात सुद्धा आहेत.
जे नवीन नवीन म्हणजे अगदी अंबानींपासून ते अजित गुलाबचंद हे SCCचे प्रमुख आहेत, त्यांचासुद्धा बंगला यायचा आहे. मग त्यानंतर मधुसूदन पारेख असतील, नीरव मोदी असतील, त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर गोदरेजवाले आहेत, असे AB Dubash आहेत, अशा अनेक धनाढ्य लोकांची बंगली आहेत. पण रतन टाटा असतील, मिलिंद मिस्त्री असतील, हे कायम या गावामध्ये वास्तव्यात येत होते आणि आजही येत आहेत. म्हणजे ह्या गावाची जी शांतता आहे, समुद्रकिनारा जो लाभलेला आहे तो इतर समुद्रकिनाऱ्यापेक्षा एक वेगळा सुख देणारा आहे. त्याच्यामुळे सगळ्या लोकांना हा समुद्रकिनारा हे गाव हे आवडतं आहे. किहीम म्हणल्यानंतर एक आपल्या हक्काचं घर, आपल्या जवळची माणसं आणि इथे सगळा मराठी माणूस आणि सगळी ही जी पिढी आहे ती वर्षानुवर्ष हेच काम करत असल्यामुळे एक त्यांना आपुलकीचं नातं निर्माण झालेलं आहे. पिढ्यानपिढ्या ही जी लोकं येतात ती सगळ्यांसोबत जोडलेली असल्यामुळे इथले केअरटेकर असतील, इथल्या लोकांना एक रोजगार मिळतो. पर्यटनाच्या दृष्टीने इथे MGDC हे मोठं एक पर्यटन क्षेत्र होतं. त्या तिथे आज जरी ते ह्याच्यामध्ये असलं तरी दुसऱ्या रूपाने ते एक नव्या रूपाने आता चालू होत आहे. MGDCच्या माध्यमातून या इथे पहिला रोजगार निर्माण झाला होता. त्यानंतर आता प्रत्येक किहीम ग्रामस्थांमध्ये प्रत्येकाने आपले कॉटेजेस निर्माण केलेले आहेत. त्या कॉटेज माध्यमातून प्रत्येकाचा उदरनिर्वाह चालतो. मोठा समुद्रकिनारा, नारळ पाण्याच्या गाड्या आहेत, ताडगोळे आहेत, अशा त्यानंतर इथे पापड, लोणची हे सर्व बनवून विकले जातात. इथे नारळाची चिक्की फेमस आहे. नारळाची चिक्की ही आमचे तिथे गायकवाड आहेत. त्यानंतर किहीमला बाजारपेठेमध्ये बामुगडे आहेत. असे अनेक लोक नारळाचा व्यवसाय करतात. त्यानंतर नरेंद्र म्हात्रे माजी सरपंच आहेत, ते सुद्धा नारळांचा व्यवसाय, त्यानंतर आंब्यांचा व्यवसाय हे मोठ्या प्रमाणात करतायत. असे बहुतांश संख्येने इथला जो उदरनिर्वाह आहे या लोकांच्या वाड्या आहेत, त्या वाड्यांच्या माध्यमातून हे नारळांची झाडं, ताडगोळ्यांची झाडं हे घेऊन करत असतात. त्यानंतर ताडीमाडीचं एक निराचं असं केंद्र उभारलेलं आहे, ते लोक ह्या इथे व्यवसाय करतात. असं उपजीविकेचं साधन म्हणून इथे आदिवासी बांधव आहेत, ती लोकं या ठिकाणी कामाला येतात, या बंगल्यामध्ये कामाला येतात, त्यांचा रोजगार आहे. आदिवासी लोकांना एक रोजगार म्हणून दोन आदिवासी वाड्या आहेत तिथे, बामणसुरी आदिवासी वाडी आहे, किहीम आदिवासी वाडी आहे. या ह्याच्यामध्ये 4 रेव्हेन्यूची गावं आहेत, जी गावं महसुली असून किहीम, कामत, बामणसुरे आणि चोंडी अशी 4 गावं आहेत. त्याच्यामध्ये 2 आदिवासी वाड्या येतात आणि ह्या गावांच्या माध्यमातून ही सगळे जे बाहेरचे आज इथे पाहुणे म्हणून आमचे येऊन राहिले ते स्थायिक झालेले आहेत. त्यांच्या माध्यमातून गावातल्या सगळ्यांना रोजगार निर्मिती झालेली आहे. ग्रामपंचायतीतर्फे मी सगळ्यांना आणि ग्रामस्थांना एवढंच सांगेन की आज पदावर असताना मला आनंद वाटतो आहे की एक चांगल्या पद्धतीने काम करण्याची संधी मला गावकऱ्यांनी दिलेली आहे आणि ती पूर्णत्वास ती जबाबदारी मी नेत आहे.
तेव्हा सरपंच पदाचा कार्यभार सांभाळला तेव्हा ग्रामपंचायतीतील अनेक विकास कामे मार्गी लागली असं म्हणतायत किंवा चर्चा देखील आहे आणि आम्ही स्वतः देखील ऐकलंय. तर अजून कोणत्या नवीन योजना ग्रामस्थांसाठी करायचं ठरवलं आहे का?
प्रामुख्याने इथे बघायला गेलो तर इथे पाणी प्रश्न हा ज्वलंत प्रश्न होता. गेले 15-20 वर्षापासून पाणी प्रश्न आहे. तर आता आम्ही MIDC आणि RCF यांच्या संगनमताने आम्ही इथे पाण्याची नवीन योजना आणण्याच्या प्रयत्नात आहोत. स्थानिक आमदार, स्थानिक खासदार यांच्याशी या प्रश्नावरती आम्ही चर्चेमध्ये चर्चा करून ही सगळी कामं करण्याच्या प्रयत्नात आहोत. आणि आता सध्या आम्हाला 2 ठिकाणी कनेक्शन करून आम्ही विश्वनगर, साईनगर या ठिकाणी पाणी पोहोचवलेलं आहे, चोंडी ठिकाणी पाणी पोहोचलेलं आहे. त्यामुळे पाण्याची जी आता पुढची जी पातळी आहे ती आम्हाला पाण्याचे नियोजन हे किहीम गाव, कामतगाव या ठिकाणी करायचं आहे. मुख्य गावामध्ये पाणी पुरवठा झाला म्हणजे जे आता 8-15 दिवसातून पाणी येते ते आम्हाला किमान एक दिवसाआड, दिवसातून 2 तास असं आम्हाला जसं शहरामध्ये केलं जातं त्या पद्धतीने पाणी पुरवठा करत आहे. त्यासाठी टाक्या बांधण्याचे असेल, जलजीवनच्या माध्यमातून असेल, त्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त प्रमाणात ही कामं लवकर पूर्ण करून आपण त्या प्रश्नावरती पूर्णपणे उतरून काम करून ग्राउंड लेवलला जाऊन आपण पूर्णपणे ही योजना राबवू असे मला विश्वास आहे.
बघायला गेलं तर किहीम समुद्र किनारा गेले 15 ते 20 दिवसापासून अतिशय गाजला तो विषय म्हणजे ऑलिव्ह रिडले मादीने एका म्हणजे अंडी घातली. हे नियोजन तुम्ही केलं होतं कशा प्रकारे? आम्ही तुमचे इंस्टाग्रामवर काही रील्स देखील बघितले होते, तुम्ही रात्री रात्री इथे नियोजन करत होतात, लक्ष देत होतात, काय सांगा?
नक्कीच खऱ्या अर्थाने या गोष्टीला मी धन्यवाद देईन. ही सुरुवात झाली, हा जो आता रस्ता बघतोय आपण या इथे या समुद्र किनाऱ्यावरतीच इथे एक अमय पाटील आणि सावंत म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केला की इथे एक ऑलिव्ह रिडले जातीच्या कासवाने अंडी घातलेली आहे. तर तसंच लगेच कांदळवनाचे अधिकारी आहेत कांचन पवार, त्यानंतर अलिबागचे अधिकारी जे आहेत ते समीर शिंदे साहेब, हे सर्व आम्ही एकत्र आलो. त्यानंतर इथे आल्यानंतर ते कासवून नुकतीच अंडी घालून घेतलेली. 2 तासांच्या नंतर आपण ती शिफ्टिंग करू शकत नाही, तर ह्याच ठिकाणी आता तिचं घरटं हे करायचं. माहेरवाशीण म्हणून ती आलेली आहे, कारण की 40 वर्षांनंतर जवळजवळ आमच्या लोकांचं आले काही इथे ती वास्तव्यास आलेली आहे. कारण की किहीम समुद्र किनारा हा इथून बघायला गेलो तर इथून झाडं झुडपं पुढे गेल्यानंतर तसा प्रकार आढळत नाही आहे. त्याच्यामुळे ह्या इथं तिने स्वच्छता बघून ती कासवाचे ख्याती आहे की जिथे स्वच्छता असेल आणि चांगल्या प्रकारचं वातावरण तिला वाटेल त्या ठिकाणी येऊन ती अंडी घालते. तर त्या ही जी जागा निवडली त्या खऱ्या अर्थाने मी धन्यवाद देईन ते आमच्या ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी, त्यानंतर ग्रामपंचायतीतील जे सर्व साफसफाई करत आहेत, ग्रामपंचायतीची पूर्णपणे ह्या समुद्रकिनाऱ्याची साफसफाई करत आहेत, हॉटेलवाले असतील, इतर लोक असतील त्या सर्वांना. त्यानंतर जिल्हाधिकारी प्रशासनाने आम्हाला वर्षभरात एक ब्लीच क्लीन मशीन दिलं 1 कोटी रुपयांचं. त्याच्या माध्यमातून आम्ही स्वच्छता करतोय, किनारा साफसफाई करतोय. हे करत असताना आपल्याला हा समुद्र किनारा साफ करताना ती काश्मीर ज्यावेळी आली आणि ऑलिव्ह रिडले जातीचं असल्यामुळे त्याला एक विशेष प्रभाव होतं, तर ते करत असताना आम्ही करत होतो. तर सर्व ग्रामस्थांनी मिळून आम्ही ग्रामपंचायत कर्मचारी एकत्र आलो. या इथे कांदोळ अधिकारी आले, सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही तो निर्णय घेतला. निर्णय घेतल्यानंतर आम्ही सगळेजण जमलेलो होतो आणि रोजचं येऊन मग एक आळीपाळीने 2-2 तासाचे यांचे सगळ्यांचे आम्ही पाळ्या लावल्या. त्यानंतर कासव 2 ते 3 महिने आपल्याला इथे येऊन उभं राहावं लागेल, लक्ष ठेवावं लागेल, कारण की ती एक जबाबदारी होती. माहेरवाशीमध्ये स्वागत करायचं, इतर गोष्टी असतील आणि त्या सर्व करत असताना आपल्याला जबाबदारी आहे. मग आम्ही एक ठाकूर म्हणून त्यांना निवडलं, सिक्युरिटी गार्ड निवडले, त्यांना इथे लक्ष ठेवायचं, रात्र पाळीने ठेवलं आणि त्या ह्याच्यातून करायला लावलं. तर ते करत असताना आमच्या लक्षात आलं की आता हे सगळे बंगलेधारक आहेत, ते सगळे लोक यायला लागले. ते सगळे येत असताना आम्ही प्रामुख्याने पूर्णपणे या गोष्टी लक्षात आलं की लहान मुले आहेत गावातले, शाळेतले, त्या सगळ्यांना बोलवायचं, त्यांनाच्या हस्ते करायचं आणि त्यांना माहिती द्यायची. तर मुंबईचे शाळांमधले लोक आहेत, त्यानंतर शिकणारी मुलं आहेत, ते लोक ह्या बंगलेवाल्यांचे ओळखीचे ते आले, ते येऊन वेळोवेळी पाहणी करत होते आणि कशाबद्दल माहिती देत होते. आम्हाला पण त्यातला पूर्णपणे माहिती नव्हती, पण एवढं वाचल्यानंतर पूर्ण आम्ही वेळास श्रीवर्धन हे बघून होतो, रत्नागिरीमध्ये सगळं चालतं ते बघून होतो, पण प्रत्यक्षात याची देही याची डोळा हे आम्हाला अनुभवायला मिळालं. आम्हाला खऱ्या अर्थाने या मान मिळाला. आम्हाला अभिमान सांगायला होतो की किमसारख्या गावामध्ये एवढा मोठा क्षण सुखदायक अनुभवायला मिळाला. तर नक्कीच माहेरवाशीण म्हणून आम्ही आज एक तिची आठवण म्हणून या इथे एक नवी काहीतरी एक वास्तू उभारू, जेणेकरून तिची आठवण राहील. आणि त्यांचं म्हणणं असं की 15-20 वर्षाचं ज्या ट्रॅक पद्धतीने ते खाली उतरतात, तेच 15-20 वर्षानंतर पुन्हा एकदा याच ठिकाणी ते वास्तव्यास येतील, असं ठाम म्हणणं त्या संशोधनकारांचं आहे. तर त्या पद्धतीने सगळी लोकं रत्नागिरीमध्ये मोहन उपाध्याय वगैरे आहेत, आमचे इथं आदित्य कर्वे आहेत, जे यांच्यातील माहिती आहे पूर्णपणे, त्यांनी या नियोजन केलं. नंतर आमचे उपसरपंच बाबुराव पडवळ, त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य आहेत काठे, निधी काठे आहेत, त्यानंतर आमच्या कल्पित आंबले आहेत, राजू जरंडे आहेत, इथल्या नूतन फळे म्हणून आहेत, साहिल पाटील आहेत, दिनेश सोष्टे आहेत, संतोष कीर, हे सगळे आमचे जे सदस्य आहेत ते सगळे आम्ही एकत्र मिळून या उपक्रमाला जोडून हा आपला कार्यक्रम, आपल्या गावातला कार्यक्रम, आपल्या घरातला कार्यक्रम असं समजून या कार्यक्रमाला वेगळी एक ओळख दिली आणि त्याच्या पाठीमागं ज्यांनी ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिला ते पत्रकार मित्र असतील, त्यानंतर मुंबईचे टाइम्स ऑफ इंडियाचे मिड डेचे पत्रकार, या सगळ्यांनी ही बाजू उचलून धरली. काय ही गोष्ट एक अभिमानास्पद आहे आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आनंद होत आहे की आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला किंवा आम्हाला हे काम करत असताना तुम्ही सगळ्या लोकांनी मानपान देऊन त्या गोष्टीची हे जे आहे प्रामुख्याने जी ठळक बातमी आहे ती तुम्ही सगळ्या मीडियापर्यंत पोहोचवलीत. आणि हे करत असताना पर्यटनाला सुद्धा एक वेगळी चालना मिळेल, इथला रोजगार वाढेल, इथली लोकं आता पुन्हा एकदा ती लोकं बघायला येतात, पर्यटनसुद्धा लोकं बघायला येतात की इथे कुठे काय घरटं केलेलं आहे, अजून कुठे काय आहे काय, इथे या बाजूला सगळीकडे आता हा किनारा ह्या साईडला जो शांत होता तो वर्दळीचा झालेला आहे, जेणेकरून एक चांगल्या पद्धतीने गावाला नवीन ओळख मिळाली.
खरं बघायला गेलं तर सोशल मीडियावर पिंट्या गायकवाड हे नाव ॲक्टिव्ह असतं रोजच, ते आम्ही देखील पाहतोय. राजकारणी लोकांचा देखील चांगला वारसा तुम्हाला मिळालाय. काय सांगाल, ही प्रेरणा नेमकी कशामुळे मिळाली?
नक्कीच ही प्रेरणा मला पहिले माझे आई-वडील यांच्या माध्यमातून ज्यांनी जन्म दिला त्यांचा मी शतश ऋणी कायमस्वरूपी असेनच, पण हे करत असताना माझे आमदार मधुकर ठाकूर ज्यांनी मला घडवलं, ज्यांच्या तालमीत राहून मी हे सर्व शिकलो, त्यांच्या पश्चात मला जी खरी साथ मिळाली ती खासदार आणि प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी सुनीलजी तटकरे साहेब, त्यांचे चिरंजीव म्हणजे आमचे लाडके भाई आमदार अनिकेतभाई तटकरे आणि आमची लाडकी बहीण, महाराष्ट्राची लाडकी बहीण पालकमंत्री आणि महिला बालकल्याण समितीच्या मंत्री ज्या आहेत आदिती तटकरे यांनी आणि आमदार महेंद्र दळवी या सगळ्यांनी मला वेळोवेळी मदत केलेली आहे. मी जरी पक्षांचा कुठल्या जरी सांगत असलो तरी मी निपक्षपाती आहे, मला सर्व पक्षांचे लोक मदत करत असतात आणि मी कुठलाही प्रश्न कोणाही दरबारी घेऊन गेलो, कारण की माझे जनतेचेच प्रश्न असतात, इथले कुठले गावचे प्रश्न असतात तेच घेऊन मी जात असतो, त्यामुळे कोणी मला रिकाम्या हाती पाठवत नाहीत, माझी कामं केली जातात. आणि मी खासदार सुनील तटकरे यांनी आम्हाला जिल्हा नियोजनच्या मार्फत असून दे, आदिती तटकरे यांनी असून दे, महिला बालविकासमध्ये अनेक कामं माझे मार्गस्थ लावलेली आहेत. किहीम ग्रामपंचायतीच्या मध्ये रस्त्यांची कामं आहेत, इतर गोष्टी आहेत, त्या सर्व कामांना खासदार साहेब आम्हाला नेहमी मदत करत असतात. आणि आपण एखाद्या राजकारण म्हणायला गेलो, जरी समाजकारण करायला गेलो तरी राजकारणाशिवाय ते अपूर्ण आहे. राजकारण म्हणून आपल्याला सोबत घ्यावीच लागते. तर ते खासदार सुनील तटकरे साहेब कायम वडील म्हणून माझ्या पाठीशी 24 तास आहेत आणि ते कायम मला मदत करत असतात. आणि समाजामध्ये माझा मित्रपरिवार पिंट्या गायकवाड मित्रमंडळ तर ॲक्टिव्ह आहेच. पिंट्या गायकवाड हे नाव मोठं करण्यापाठी माझ्या मित्रपरिवाराचा, माझे सोंडी गाव असून दे, बामणसुरे, किहीम या सर्व मित्रपरिवार आदिवासी बांधव आहेत आणि जे आदिवासी वाडीवरती माझे मित्र आहेत ते सुद्धा वेळोवेळी मला मदत करतात. कारण की हे काम कुठल्या एकट्याने कधी होत नाही. राजकारण करत असताना सगळ्यांची सोबत लागते. ती सोबत माझी आई, माझे वडील, माझी बहीण, माझे भाऊ, माझी पत्नी जी इथे पोलीस पाटील आहे, तिचंसुद्धा माझा सहकार्य आहे. आणि हे करत असताना आनंदाचा क्षण म्हणजे ज्या गावात मी शिकलो वाढलो त्या शाळेचे विद्यार्थी, ह्या शाळेत किहीममध्ये जी श्री समोर शाळेचे मी विद्यार्थी आहे, तर त्या शाळेचे शिक्षक असून दे, त्या शाळेचे माझे सगळे विद्यार्थी जे माझे मित्र होते, वर्गमित्र, मैत्रिणी, ते सर्व मला या कामांमध्ये मदत करत असतात. कुठल्या ना कुठल्या रूपाने आपण म्हणतो की देव दगडात नाही तो माणसं येतो, अशा रूपाने ते माणसात असल्यामुळे ही सगळी लोकं मला मदत करत असतात आणि त्याचा मला अभिमानसुद्धा आहे आणि मला त्याची जाणसुद्धा आहे. कारण की माझा हा प्रवास आहे तो साधासुद्धा प्रवास नसून मी खडतर प्रवासातून आलेला आहे. कारण की याच गावामध्ये ह्या समुद्रकिनाऱ्यावरती पर्यटकांना मी चिंचा, बोरे, आंबे विकलेले आहेत. आणि तो प्रवास पुढे जात असताना माझं चोंडीला भाजीचं दुकान होतं. 12वीपर्यंत भाजी विकली. 12वीपर्यंत शिक्षण माझं थांबल्यानंतर पुढे मी राजकारणात सक्रिय झालो. ते सामाजिक कार्य करताना आज माझी मला दिलेली ॲम्ब्युलन्स आहे, ती ॲम्ब्युलन्स 24 तास फ्री ॲम्ब्युलन्स म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये वेळोवेळी जिथे लागेल तिथे उपलब्ध होत असते. आणि त्याच्या माध्यमातून कार्य करताना एक आनंदाची गोष्ट आहे की समाजामध्ये, ज्या समाजामध्ये आपण जन्म घेतो त्या समाजामध्ये आपण काहीतरी करायला हवं, समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे. आणि समाज बांधव म्हणून आपण आज मराठा समाज असून दे किंवा इतर समाज, 18 पगड जातीचा शिवाजी महाराजांनी जे घडून आले 18 पगड जातींच्या माध्यमातून स्वराज्य घडवलं, त्या पद्धतीचंच कुठेतरी आपण अनुकरण करून सर्व वेगवेगळ्या समाजामध्ये हिंदू, मुस्लिम, तेली, माळी, कोळी हे सगळे जे समाज आहे त्या सगळ्यांना सोबत घेऊन मी जाण्याचा प्रयत्न करत आहे.
सरपंच पदाच्या कामाबरोबर सामाजिक कार्यात देखील स्वतःला एकदम झोकून गेले, हे आता स्वतःच्या कार्यालयात देखील आम्ही पाहिलं. अजून कुठले सामाजिक उपक्रम पुढे करण्याचं ठरवलं आहे का?
नक्कीच मला एक छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरण करून एक जे गडकिल्ला टाईप असतं तसं एक चांगलं स्मारक त्यांचं उभारायचं आहे. त्यानंतर प्रत्येक गाव जे मसले त्या प्रत्येक गावात पाण्याच्या टाक्या मोठे मोठे उभारायचे आहेत, जेणेकरून प्रत्येक गावाला वेगवेगळ्या पद्धतीने पाणी मिळेल, रोजच्या रोज मिळेल. त्याच्यानंतर आपल्याला सौर ऊर्जेपासून जी स्ट्रीट लाईट आहे ती पूर्णपणे गाव आदिवासी वाड्यांपासून ती इथपर्यंत पूर्ण पोहोचवायचे आहेत. रस्ते आता आता बहुतेक रस्ते आमचे पूर्ण झालेले आहेत, त्याच्यामुळे रस्त्यांचं काम पूर्ण होतं. तर 25-15 असून ते महाराष्ट्र शासनाचा निधी, सार्वजनिक बांधकामाचा निधी आहे, ते सगळं आम्ही करून जे ग्रामपंचायत हद्दीतले रस्ते आहेत ते पूर्णपणे पूर्णत्वास करत आहेत. त्याच्यानंतर पाणी झाल्यानंतर पर्यटनाच्या दृष्टीने एक नवीन आपल्याला चालना मिळण्यासाठी पर्यटनाच्या दृष्टीने जे बाहेरच्या देशामध्ये पर्यटनासाठी जशा पद्धतीने वापरले जाणारी टेक्नॉलॉजी आहे त्या वापरून जसा पर्यटनासाठी एक ह्या गावकऱ्यांना चालना मिळेल आणि उत्पन्नाचं साधन मिळेल, अशा गोष्टी ज्या नवीन नवीन आहेत त्या मी करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे.
खरं तर अलिबाग म्हणजे पर्यटकांची मांदियाळी म्हणलं जातं. उन्हाळी सुट्टी लागू झाली आहे, पर्यटक मोठ्या संख्येने आता किहीम समुद्रकिनारी देखील येत आहेत. उन्हाळ्याच्या निमित्ताने पर्यटकांना काय आवाहन कराल?
नक्कीच उन्हाळ्याच्या निमित्ताने बाहेर बाहेरून अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून समुद्र पाहायला लोक येतात, कारण की एप्रिल मे हाच सुट्टीचा महिना असतो. मग ते शिक्षक असून दे, विद्यार्थी असून दे, विदेशातील सुद्धा पर्यटक ह्या इथे येत असतात. तर मी त्यांना एवढीच विनंती आणि नम्र आवाहन करेन की तुम्ही येताना आपल्या स्वतःची कुटुंबाची काळजीच घ्या, कारण की पाणी बघितल्यानंतर मोह आवरत नाही. पण ह्या घटना वारंवार करतात, कारण की समुद्र किनारा आहे, जसं आपल्याला आवडतो तसा लोक खोलवर पाण्याचा जाण्याचा प्रयत्नात असतात, पण हा समुद्र किनारा आहे जो भरती ओटीच्या लाटांमध्ये गुंडाळलेला आहे. तो आपण पर्यटन जेव्हा आतमध्ये जातात, पाणी जसं कमरेभर पाण्याच्या वरती जाऊ तसं तो आतमध्ये खेचण्याचा प्रयत्न करतो आणि पाण्याचा अंदाज नाही, तर मग ते करत असताना कदाचित अशा 2-3 घटना घडलेल्या आहेत या इथं पण. म्हणून मी सगळ्यांना विनंती करेन की तसं घटना नव्हतं आमच्या गावाला किंवा आपल्या पर्यटकाला समुद्राला वेगळं ओळख न निर्माण करता एक कोणचं त्याच्यामध्ये गतपण झालं तर ते कारणाने गावसुद्धा त्यावेळेला जबाबदार ठरलं जातं. कारण की आमच्या ग्रामपंचायतीची जबाबदारी असते की आम्ही तिथे निवडलेले गार्ड आहेत किंवा इतर सर्व नारळ पाणीवाले, त्यानंतर खानावळ आहेत, ती लोकं सूचना देत असतात. पोलीस सुद्धा मांडवा सागरी पोलीस ठाणे त्यांचे पोलीस 2 पोलीस असतात, ते सुद्धा त्यांना सगळ्यांना पर्यटनांना मार्गदर्शन करत असतात. परंतु याच्याही पलीकडे जाऊन मद्यधुंद करणारी मंडळी ती ऐकत नाहीत कधी कधी. तर त्यांना मी विनंती करेन की बाबांनो, आपण येत आहे तर आपण पण आपली घरी परत येण्याची घरातली लोकं वाट पाहत असतात, तर ते आपण सुखरूप या, इथल्या पर्यटनाचा आनंद घ्या, आमच्या गावातल्यांना जी योग्य ती लागेल ती मदत करा आणि शक्यतो तुम्ही इथलं गावचं जेवण जेवा, हॉटेलचं जेवण आहे ते जेवत असताना गावकऱ्यांचं, कारण की हॉटेलमध्ये पण सुद्धा आमचीच लोकं कामाला असतात, इथल्या स्थानिक लोकांचे, इथले आमच्या इथले कोळी लोक आहेत त्यांच्या हातचं जेवण जेवा, जेवण करून तुम्हाला इथली खरी चव कळेल. इथला मासे खायला लोकं खास इथे येतात, त्यांना आकर्षण असतं की इथले मासे खावेत. तर नंतर इथले कालवे आहेत, हे कालवे जे दिसत आहेत आपले खडक, त्याच्यातले कालवे काढले जातात, ते कालव्याचे गोळे लोक विकून त्याच्यामध्ये ते कालवण असेल, सुक्या पद्धतीचं असेल, मग भाकरी असेल, अशा पद्धतीने जेवण करून आपल्या पर्यटकांना कुठेतरी एक गावचं जेवण देण्याचा प्रयत्न असतात. कोकण म्हटल्यानंतर प्रत्येकजण एक वेगळ्या आठवणीने येतो आणि इथले मांडवा जेट्टीपासून हे 5 किलोमीटरच्या अंतरावर असल्यामुळे मांडवा जेट्टी आणि PNB बोट सेवा आहे, अजंठा बोट सेवा आहे, स्पीड बोट आहे, ज्याच्यातून 18 मीटर येतो, त्या लोकां माध्यमातून हे सगळे लोक पटकन येतात. एक वन डे पिकनिक असेल तरी सकाळी येऊन संध्याकाळी जाण्याच्या बेतात असतात. त्याच्यामुळे मी पर्यटकांना एवढंच सांगेन की आपण ज्या आनंदाच्या बेतामध्ये येत असतात तर ते पूर्ण हॅप्पी जर्नी करून तुमची जर्नी ही व्यवस्थित सुखरूपरित्या करण्यासाठी गावातल्या लोकांचं मार्गदर्शन घ्या, इथल्या गावातल्या लोकांना प्राधान्य द्या, जेणेकरून तुमचा प्रवास हा सुखकर होईल.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला तुमचा मौल्य वेळ दिल्याबद्दल. एकंदरीत पाहायला गेलं तर मंडळी, हे होते पिंट्या गायकवाड. शून्यातून माणूस वर येतो याचं उत्तम उदाहरण म्हणजेच पिंट्या गायकवाड. व्हिडिओ जर्नालिस्ट धनंजय कवटेकरसह Metro Raigadसाठी मी धनश्री, अलिबाग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.